तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी युवा जातक जे आहेत त्यांच्याकरता हा आठवडा प्रेम आणि जीवनात काही नवीन रंग घेऊन येऊ शकतो. आपल्या जोडीदारासाठी काहीतरी खास करण्याची इच्छा मनात तुमच्या निर्माण होईल. मात्र कामाच्या व्यस्ततेमुळे तुम्ही त्यांना पुरेसा वेळ देऊ शकाल असं नाही, त्यामुळे ते नाराज होऊ शकता. तेव्हा त्यांच्या नाराजी दूर करण्याकरता कुठली तरी भेटवस्तू त्यांना भेट द्या. जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्याकरता हा आठवडा आरोग्याची काळजी घेणं आवश्यक असून नियमित योगा आणि ध्यान केल्याने तुम्हाला आराम मिळेल. एखादा योगाचा फ्री ऑफ चार्ज कोर्स तुम्हाला तुमच्या भागामध्ये उपलब्ध होऊ शकतो, तर ती संधी सोडू नका. प्रवासी आहेत त्यांच्याकरता हा आठवडा साधारण यश संपादन करणारा असून एखादा दूरचा प्रवास संभवतो. व्यापार व्यवसायाच्या दृष्टीने हा प्रवास तुम्हाला लाभदायक ठरू शकतो. गुंतवणूकदारांसाठी हा आठवडा विचारपूर्वक निर्णय घेण्याचा असून बचतीवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे, कारण प्राप्ती थोडी कमी होणार आहे. नवीन व्यावसायिक कल्पनांबाबत ह्या आठवड्यात तुम्हाला लाभ मिळू शकतो. शिक्षकांसाठी हा आठवडा सामान्य राहणार असून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आणि त्यांच्या शंकांचे निरसन करण्यात हा आठवडा केव्हा निघून जाईल हे तुमचं तुम्हाला देखील कळणार नाही. लेखक व कलाकारांसाठी हा आठवडा चांगला असून तुमच्या कल्पनांना वाव मिळेल आणि नवीन संकल्पनांची निर्मिती तुम्ही स्वतः ह्या आठवड्यात करू शकाल. आरोग्य सेवकांसाठी हा आठवडा व्यस्त असणार असून रुग्णांची सेवा करताना तुम्हाला मानसिक समाधान मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा आठवडा मध्यम फलदायक असून आपल्या पिकांची काळजी घ्या आणि योग्य वेळी फवारणी करा. योग्य वेळी योग्य उपाययोजना केल्यास तुमच्या उत्पादनात वाढ होऊ शकते. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी नवीन ॲप्स आणि गॅजेट जाणून घेण्यासाठी हा कालावधी उत्तम असणार आहे. कायदा व न्यायपालिका क्षेत्रात काम करणाऱ्या तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा अनुकूल असून तुमच्या कामाची लोक प्रशंसा करतील आणि त्यांनी तुम्हाला नवीन हुरूप येईल. शोधक व वैज्ञानिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा नवीन संधी घेऊन येणार आहे. तुमच्या संशोधनात प्रगती होणार आहे, अपग्रेडेशन होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते जे तूळ राशीचे जातक आहेत त्यांच्याकरता मदतीसाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी लढण्याचा हा कालावधी असून तुम्हाला ह्या कार्यात यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुम्ही अभ्यासात अधिक लक्ष द्याल आणि चांगल्या गुणांनी यशस्वी होणार आहात. आरोग्यदृष्ट्या एकंदरच तूळ राशीच्या सर्व जातकांना आरोग्याबाबत आपली योग्य ती काळजी घ्या. मानसिक तणाव निर्माण होणार नाही ह्याचीच काळजी घ्या. संतुलित आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. तूळ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा व नऊ. शुभ रंग आहे गुलाबी आणि आकाशी. शुभ वार आहे शुक्रवार आणि शनिवार. शुभ दिनांक आहे एकोणतीस जुलै व एक ऑगस्ट. व तूळ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी व शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा आणि तिला रोज एक गुलाब अर्पण करा.